टीप नंबर एक, भाज्या चिरताना आपल्याजवळ एखादे प्लास्टिकचे भांडे नाहीतर एखादा डब्बा ठेवावा. भाज्या चिरताना जो काही कचरा होतो तो त्या भांड्यात गोळा करून टाकावा. असं केल्याने सारखा सारखा ओटा आपल्याला पुसावा लागत नाही. तर ओटा स्वच्छ राहण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर दोन, घरामध्ये भरपूर प्रमाणात झुरळं जर झाले असतील तर अशावेळी त्यांना घालवण्यासाठी हा सोपा घरगुती उपाय. झुरळांना कोणताही सुगंधी साबण चालत नाही. तुम्हाला ज्या क्षणी झुरळ दिसेल त्यावर साबणाचा स्प्रे लगेच मारा. झुरळ काही क्षणातच मरेल. साबणामध्ये अल्कधर्म असल्याने झुरळ अजिबात जिवंत राहत नाही. झुरळ मारण्यासाठी किंवा घालवण्यासाठी हा घरगुती उपाय करताना हा सोपा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून बघा. टीप नंबर तीन, फ्रीजमध्ये मळून ठेवलेलं पीठ किंवा जास्त काळ ठेवलेले जेवण वापरून आपल्याला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. तर फ्रीजमधील जेवण खाल्ल्याने देखील हा त्रास होऊ शकतो. टीप नंबर चार, अतिप्रमाणात ताणतणाव घेतल्याने हाय बी पीची समस्या होऊ शकते. त्यामुळे नेहमी आपल्या ताणतणावावर नियंत्रण ठेवावे. टीप नंबर पाच, ज्यांचं वजन जास्त आहे म्हणजे लठ्ठपणा आहे म्हणजेच शरीर स्थूल आहे त्यांनी रात्रीच्या जेवणामध्ये भात, बटाटे, पनीर असे पदार्थ आपल्या रात्रीच्या जेवणामध्ये खाणे टाळावे. टीप नंबर सहा, कोल्ड्रिंक्स व कोल्ड कॉफी यांच्या अतिसेवनाने किडनी लवकर खराब होते. टीप नंबर सात, रोज नियमितपणे खजूर खाल्ल्याने कंबरदुखी व पाठदुखी कमी होते. परंतु उन्हाळ्यामध्ये खजुराचे सेवन नेहमी कमीच करावे. अत्यंत महत्त्वाची व उपयुक्त टीप नंबर सात, कढी जास्त आचेवर कढी शिजवणे नेहमी टाळा. असे केल्याने अनेक वेळा कढी शिजत नाही. अशा वेळी कढी नेहमी मंद आचेवर शिजवा. यामुळे कढीची चव अप्रतिमच लागते. टीप नंबर आठ, डोळे नेहमी निरोगी राहण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी नारळ किंवा तिळाचे तेल रोज हलक्या हाताने आपल्या पायाच्या तळव्याला लावा. यामुळे डोळ्यांना फायदा होतो. तर तुमचे देखील डोळे व्यवस्थित व सुरक्षित राहण्यासाठी व निरोगी राहण्यासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर नऊ, जी मुले अन्न खातच नाहीत त्यांना पाण्यामध्ये खडीसाखर उकळून ते पाणी पाजावे. यामुळे मुलं लवकर खायला लागतात. टीप नंबर दहा, मेथीदाणे खाल्ल्याने मधुमेह किंवा शुगर वाढत नाही. त्यामुळे भाजीच्या फोडणीमध्ये आवर्जून मेथीदाणे घालावे व तसेच शेंगदाण्याचे जर तुम्ही लाडू बनवत असाल तर शेंगदाण्याचे लाडू बनवताना देखील तुपामध्ये थोडेसे मेथीदाणे भाजून अवश्य घालावे.
टीप नंबर अकरा, ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करायचे आहे त्यांनी दररोज green tea, lemon tea, black tea पिण्याची सवय लावावी, यामुळे वजन कमी होते. टीप नंबर बारा, ज्या महिला जेवल्यानंतर लगेच झोपतात त्यांची पोटावरची चरबी वाढू लागते. त्यामुळे आपली पोटावरची चरबी वाढू नये यासाठी ही टीप प्रत्येक महिलेने फॉलो करा. नंबर तेरा, जर तुमचे केस जास्त प्रमाणात गळत असतील तर तिळाचे तेल केसांना लावा किंवा खोबरेल तेलात मेथी दाणे टाकून ठेवा व नंतर ते तेल नियमितपणे केसांना लावा. टीप नंबर चौदा, ज्यांना पित्ताचा जास्त त्रास आहे अशा लोकांनी साखर व काळी मिरी टाकून पिल्यास पित्त कमी होते. टीप नंबर पंधरा, केसांना मेहंदी लावल्यानंतर केस जर तुमचे कोरडे पडत असतील तर अशा वेळी मेहंदी लावताना त्यात तेल घाला, म्हणजे मेहंदी लावल्यानंतरही तुमचे केस कोरडे पडत नाहीत. टीप नंबर सोळा, कोठेही भाजल्यास त्या भाजलेल्या शरीराच्या भागावर मधाचा लेप करावा, यामुळे भाजलेल्या वेदना कमी होतात. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर सतरा, मधुमेह असलेल्या लोकांसाठी कोथिंबीर ही खूपच फायदेशीर आहे. इन्सुलिनचे प्रमाण नियंत्रणामध्ये राहते. टीप नंबर अठरा, जर तुमचे ऑइली स्किन असेल तर अशा वेळी तुम्ही दिवसातून दोन ते तीन वेळा चेहरा धुवायला हरकत नाही, पण जर ड्राय स्किन असेल तर जास्त वेळा साबणाने फेसवॉश करू नये. टीप नंबर एकोणीस, गुळाचा चहा फाटू नये यासाठी दूध घालण्यापूर्वी किंचित त्यामध्ये सोडा घाला, त्यामुळे चहा कधीही आणि कितीही उकळला तरी अजिबात फाटत नाही. तर बऱ्याच वेळा गुळाचा चहा फाटतो, त्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर वीस, नेहमी डाव्या बाजूला झोपण्याची सवय लावा, यामुळे हृदयविकारापासून बचाव होतो. टीप नंबर एकवीस, जर तुमचा पाय मुरगळला असेल किंवा मुक्का मार लागला असेल तर अशा वेळी त्या ठिकाणी आंबे हळद उगाळून गरम करून लावताना कोमट करून लावा, यामुळे आराम मिळेल. टीप नंबर बावीस, रोज नाभीमध्ये बदामाचे तेल लावून हलक्या हाताने मसाज केल्यास केस गळती, कोंडा व केसांच्या अनेक समस्यांपासून आराम मिळतो. उपयुक्त टीप आवडले असतील तर मराठी रोहिणी किचन आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील अवश्य करा.
टीप नंबर तेवीस, उपवासाच्या शेंगदाण्याच्या आमटीला जर ओले शेंगदाणे वापरले तर आमटी अधिक चवदार होते. टीप नंबर चोवीस, साबुदाणा खिचडी बनवताना नेहमी जुना साबुदाणा वापरावा. नवीन साबुदाणा धुताना विरघळतो. तसेच नवीन साबुदाण्याची खिचडी जास्त चिकट होते आणि गोळा होतो. त्यामुळे साबुदाणा खिचडी बनवताना ही टीप लक्षात ठेवा. टीप नंबर पंचवीस, मॅग्नेशियम हाडासाठी कॅल्शियम इतकेच महत्त्वाचे आहे आणि हे दोन्ही घटक काजूमध्ये आढळतात, त्यामुळे हाडे मजबूत होतात. टीप नंबर सव्वीस, मॅगीचे सेवन केल्यास महिलांची प्रजनन क्षमता हळूहळू कमी होऊ लागते. हे मॅगीमध्ये आढळणाऱ्या लेड नावाच्या पदार्थामुळे होते. उपयुक्त टीप आवडली असेल तर मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. टीप नंबर सत्तावीस, केस दाट आणि मजबूत करण्यासाठी केसांना नेहमी मेहंदी लावा. टीप नंबर अठ्ठावीस, जंक फूडमध्ये शून्य पोषक तत्व असल्याने शरीर व केसांची वाढ खुंटते, त्यामुळे जंक food जास्त प्रमाणात खाणे टाळलेच पाहिजे. टीप नंबर एकोणतीस, जास्त गोड पदार्थ खाल्ल्यामुळे पोटात जंतू होतात, त्यामुळे जास्त गोड पदार्थ खाऊच नये. अत्यंत उपयुक्त व कामाची टीप नंबर तीस, ज्यांचे वजन अजिबातच वाढत नाही म्हणजे ज्यांना लठ्ठ व्हायचे आहे त्यांच्यासाठी ही खास टीप. त्यांनी रोज दुधाच्या साईमध्ये थोडीशी साखर मिसळून खावी, यामुळे हळूहळू वजन वाढण्यास मदत होईल. तर ज्यांना पण वजन वाढवायचं आहे त्यांनी ही ट्रिक्स फॉलो करून बघा. टीप नंबर एकतीस, देवाला वाहिलेली फुले इकडे तिकडे टाकण्यापेक्षा झाडाच्या कुंड्यामध्ये टाका, त्यामुळे फुलं आपल्या पायाखाली येत नाहीत. अत्यंत महत्त्वाची व प्रत्येकाने फॉलो करण्यासारखी खास टीप नंबर बत्तीस, निरोगी आरोग्यासाठी आहारात साखर काढून टाका आणि मिठाचे सेवन कमी करा. त्याऐवजी सलाड आणि काळे मीठ आहारामध्ये याचा जास्त वापर करा. तर नेहमी निरोगी शरीर राहण्यासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर तेहतीस, जे लोक घाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होतो, त्यामुळे अन्न पचत नाही आणि लठ्ठपणा वाढतो. टीप नंबर चौतीस, पापण्या दाट करण्यासाठी झोपताना पापण्यावर गुलाबाचा अर्क लावून झोपा. तर ज्या पण महिलांना पापण्या दाट करायच्या आहेत त्यांनी ही टीप फॉलो करून बघा. टीप नंबर पस्तीस, शेंगदाण्याची साले लवकर काढायची असल्यास त्यात भाजताना चिमूटभर मीठ घालावे, म्हणजे साले लवकर निघतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.